नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. तर बघा आज मी बनवते सुक्या बोंबलाचा ठेचा. तर याच्यासाठी आहे ना मी बारीक बारीक असे सुके बोंबील घेतलेले आहेत. बघा अगदी बारीक आहेत, म्हणजे बेबी बोंबील म्हटलात तरी हरकत नाही. हे खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतात. त्याच्यानंतर मी इकडे घेतल्यात हिरव्या मिरच्या, ह्या थोड्याशा तिखटवाल्या आहेत आणि गावठी मिरच्या आहेत आणि ह्या कमी तिखटवाल्या आहेत. त्याच्यानंतर थोडंसं बघा जिरं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर लसूण घेतलेली आहे, लसूण एक पूर्ण गड्डी घेतली आहे मी लसूणची आणि कोथिंबीर घेतली आहे. तर बघा आज मी आहे ना सुक्या बोंबीलचा ठेचा म्हणा किंवा खरडा म्हणा तर तो बनवतीये. बघा खरडा म्हटलं किंवा ठेचा म्हटलं तर हिरवी मिरची हवी आहे, मग हिरवी तिखटवाली पण मिरची आणि साधीवाली पण मिरची घेतली आहे. तर चला सुरुवात करूया आता. बघा मी आहे ना तवा तापत ठेवला होता. आता ह्या मिरच्या ज्या धुवून घेतल्यात ना त्या अगोदर हलक्याशा भाजून घ्यायच्यात. हलक्याशा म्हणजे त्यांना छान असे डाग पडले पाहिजेत, इतक्या ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बघा मिरच्या नाही ना हलकासा कलर यायला लागलाय, म्हणजे त्यात थोड्या थोड्या बघा करपायला लागल्यात. आता याच्यामध्ये आहे ना मी लसूण टाकतेय, लसूण सुद्धा आपल्याला भाजूनच घ्यायची आहे. आता बघा जर आपल्याकडे पावभाजीचं मॅचर असेल ना तर त्याने सुद्धा आपण मिरच्यांना इथे थोडंसं असं खरडून घेऊ शकतो, म्हणजे आपण जेव्हा वाटणार आहोत ना तेव्हा त्या पटकन वाटल्या जाणार आहेत. मिरच्या बघा थोड्या थोड्या फुगायला लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या फुटण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं फोडून घेतेय. बघा आता हा मिरच्या आणि लसूण छान अशी भाजून झालेली आहे, काढून घेते.
बोंबील जे घेतले होते ना ते बोंबील आपल्याला दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे. म्हणजे ह्याला जे असलेलं मीठ असतं, त्याच्यानंतर जर बोंबील खाली सुकवलेले असले तर जर माती असेल तर ती अशी स्वच्छ धुवून निघते. त्यामुळे असे व्यवस्थित असे स्वच्छ धुवून घ्यायचे. दोन तीन पाण्यामधून आपल्याला ते स्वच्छ धुवून काढायचे. मग आता आपले हे बोंबील आहेत ना दोन तीन पाण्यामधून आपल्याला जेव्हा धुवून काढतो ना त्यावेळेस असा खाली बघा कचरा सगळा दिसतोय. म्हणजे आपले बोंबील आहेत ना एकदम असे स्वच्छ झाले पाहिजेत. बघा आता आपले हे बोंबील आहेत ना मी दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर बघा एकदम स्वच्छ झालेले आहेत हे बोंबील. आता बोंबील आहे ना आपल्याला तव्यावर टाकून कुरकुरीत भाजून घ्यायचे. मग आपले ना तेल न टाकता छान असे बोंबील कुरकुरीत झालेले आहेत. कुरकुरीत बघा एकदम असे छान झालेत. आता हे काढून घेते मी. हे बोंबील कुरकुरीत झालेले आहेत. हे थोडेसे ना आपल्याला हलक्या हाताने असे टॅप करून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडेसे आपटून घ्यायचे आहेत. म्हणजे त्याच्यामधली जी कच असते ना ती बघा अशी खाली सगळी निघून जाते. हे बघा ह्याला ही कच म्हणतात, ही अशी छान अशी निघून जाते. आता हे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले होते, खूप गरम आहेत. आता बघा हे सगळे मी अशी बाजूला काढून तुम्हाला दाखवते. हे बघा जी कच होती ना ती अशी बाजूला निघून गेलेली आहे. म्हणजे हा कचरा आहे, हा आपल्याला घ्यायचा नाहीये, हा टाकून द्यायचा आहे. तर बघा आता आपले हे बोंबील किती छान असे कुरकुरीत झालेले आहेत की आपल्याला हाताने सुद्धा तुटले जात आहेत, इतके असे छान ते कुरकुरीत झालेले आहेत. तर आहे ना आपल्याला हे बोंबील असे टेचून घ्यायचे आहेत. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकताय, पण आम्हाला ही पाट्यावरचीच आवडते, त्याच्यामुळे मी अशी पाट्यावर टेचून घेते. बघा जास्त आपल्याला बारीक नाही करायचे, फक्त टेचून घेते. ते इतके कुरकुरीत भाजले गेलेत की ते छान असे टेचले जात आहेत. कारण खाताना आहे ना आपल्याला असे मधी मधी बोंबील सुद्धा लागले पाहिजेत.
मग आपले बोंबील आहेत ना टेचून झालेले आहेत. मला थोडेसे ना असे जाडसर जाडसर पाहिजे होते, म्हणजे आपण जर ठेचा खातोय किंवा खरडा खातोय तर त्याच्यामध्ये अशी बोंबीलची सुद्धा अशी छोटे छोटे कण आले पाहिजेत. आता हे नंतर सुद्धा आपले थोडेसे बारीक होणार आहेत. तर बघा आता हे बोंबील बारीक झालेले आहेत ते काढून घेते आणि आपली मिरची आणि लसूण ते आता बारीक करायला घेते. तर बघा आपली मिरच्या आणि लसूण आहे ना ते असे छान भाजून घेतले होते आणि मी थोडेसे तव्यामध्येच त्यांना टेचलं होतं. आता हे आपण टेचून घेऊया. तुम्हाला मिक्स मिक्सरमध्ये जर करायचं असेल ना तर तुम्ही झटपट मिक्सरमध्ये करू शकताय, पण तुम्ही जर असं पाट्यावर किंवा खलबत्त्यामध्ये जर टेचून घेतलं ना तर त्याची चव खरंच अप्रतिम असते आणि खाण्यासाठी ना खूप छान लागतं. म्हणजे माझं म्हणणं असं नाही आहे की आपण मिक्सरमध्ये वाटू नये, झटपट होण्यासाठी आपण मिक्सरचा वापर नेहमी करतो. तर असं केव्हा तरी वेगळं काहीतरी बनवून खाल्लं ना की त्याची चवसुद्धा अप्रतिम असते. नक्की तुम्ही तुमच्या घरी करून बघा. आणि मित्रांनो अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आहे ना जिरं जे घेतलं होतं ते जिरं टाकून घेते. कोथिंबीर घेतली होती बघा, ती कोथिंबीर सुद्धा टाकून घेतेय. तर बघा आता हे असं छान मी टेचून घेतलं अगोदर, म्हणजे आपल्याला बारीक करण्यासाठी त्रास होणार नाही. आता हे छान असं टेचून झालेलं आहे. आता मस्त वरवंटा फिरून बारीक करून घेते. तर बघा आपली मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिरं छान बारीक झालेलं आहे. आता याच्यामध्ये आहे ना जे बोंबील अगोदर टेचून घेतलेत ना ते बोंबील मी याच्यामध्ये टाकून घेते. त्याचबरोबर मीठ टाकायचे. तर बघा आता हे आपलं टेचून झालेलं आहे, म्हणजे वाटून झालेलं आहे. आता जे बोंबील टेचून घेतलेत ना ते याच्यात टाकून घेते.
मीठ टाकतेय आणि आता आपल्याला हे याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचंय. बघा जो ओला खरडा वाटत होता ना तो आता तो छान असा सुका सुकाच लागणार आहे, म्हणजे दिसणार आहे आपल्याला. मित्रांनो बघा आपला हा टेचा आहे ना असा छान टेचून झालेला आहे. याच्यामध्ये बोंबील सुद्धा बघा असे अख्खे अख्खे म्हणजे थोडेसे असे छान दिसत आहेत, म्हणजे खाताना आहे ना हे छान असं लागतं. तर बघा आपला हा टेचा तर छान तयार झालेला आहे, काढून घेते आता. मित्रांनो हे बोंबील टाकले म्हणजे टेचलेला जो पाटा आहे ना ह्याचं पाणी धुवून घेते. मित्रांनो बघा आपला टेचा छान असा टेचून झालेला आहे, त्याच्यात बोंबील सुद्धा आपल्या ताटाखाली येणार आहेत. म्हणजे आपल्याला खाताना वाटलं पाहिजे की आपण हा बोंबीलचा सुक्या बोंबीलचा टेचा खातोय. तर टेचा आपला तयार झालेला आहे. इकडे कोथिंबीर मी छान अशी बारीक कापून घेतलेली आहे. कढई ठेवली आहे मी, अगोदर तेलाचा अजिबात वापर केलेला नाहीये. तेल टाकते. बघा आपलं तेल छान तापलंय. आता जो हा टेचा केलाय हा मी तेलात टाकतेय. बघा कोथिंबीर टाकतेय. मी बघा याच्यामध्ये कांद्याचा वापर अजिबात केलेला नाही किंवा टोमॅटो नाही. जर तुम्हाला ही चटणी दोन दिवस प्रवासासाठी न्यायची असेल तर तुम्ही नेऊ शकताय. इतकी ही अप्रतिम लागते. अशी छान सुकी खडखडीत करायची आपल्याला. मगाशी मी म्हटलं होतं की जर सुकी च-, खडखडीत चटणी करायची असेल तर आपल्याला याच्यात पाणी टाकायचं नाही, पण आम्हाला ही भाकरी बरोबर खायची आहे म्हणून जे पाट्याचं पाणी निघालं होतं बघा धुवून, पाटा धुवून ते पाणी टाकते मी याच्यामध्ये, म्हणजे त्याची लज्जत आणखीन वाढणार आहे. तर बघा हा ओला खरडा छान तयार झालेला आहे. गरम गरम भाकरी आणि खरडा. बघा बोंबील सुद्धा भाजून घेतलेले होते, त्याच्यानंतर लसूण मिरची भाजून घेतलेली आहे. तर बघा आपली ही खरडा तयार झालेला आहे. गॅस बंद करते. बघा गरम गरम ज्वारीची भाकरी आणि आपला बोंबीलचा खरडा.
मित्रांनो, गावरान पद्धतीने आणि झणझणीत असा सुक्या बोंबीलचा बनवलेला हा ठेचा किंवा खरडा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि अजूनपर्यंत व्हिडिओ बघितला असेल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुमच्या घरी नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवा. तर बघा आता आम्ही सुरुवात करतोय. असा मस्तपैकी बोंबीलचा खरडा आणि ज्वारीची भाकर, तर या आमच्याबरोबर नाश्ता करायला. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.